आपल्याला जर कटिंग करायची असेल तर एवढं तुम्हाला मेहनत घ्यावीच लागणार आहे. तर आपला गळा, आता गळा परफेक्ट कसा यावं, तर आपण हे जिथं आपण हुकपट्टी आहे, हुक लावलेला आहे तिथं असं पकडायचं आणि बघायचं कोणत्या अंकावर आपली रेष येते. तर आपली रेष आलेली आहे 5.5 अंकावर. हे असं वळून पाहायचं आणि बघायचं हे 5.5वर आलेलं आहे. तर समोरचा गळा आपला 5.5 आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. आणि आता मोंढा, बऱ्याचदा मोंढा कमी, मोंढा जर जास्त कापला तर ब्लाऊज खराब होतो. थोडंही कमी, थोडं कमी झालं चालेल, मोंढा कमी झाला तर चालेल, थोडा छाटून घेता येतो, पण मोठा झालं की अजिबात तुमचं ब्लाऊजच खराब होतं, पूर्ण ब्लाऊज खराब होतं जर मोंढा तुम्ही जास्त कापला तर. आता हे मोंढा आहे आपला 5 इंच, आपण कसं केलं आहे पाहू शकता. ह्या 5वर आपण हे अशी रेष ओढली आणि बरोबर आपली ह्या जिथं आपण बाही फिटिंग करतो तिथपर्यंत आलेला आहे, म्हणजे आपलं मुंडा आहे 5 इंच. आणि आता आपल्याला शोल्डर कोणत्याही ब्लाऊजचं कोणतं म्हणजे तुमचा बंद गळा असो, मोठा असो, छोटा असो, मापाचं शोल्डर मोजायचं, त्यामध्ये तुम्हाला 1 इंच ॲड करायचं, म्हणजे परफेक्ट येऊन जातं. तर आपला गळा म्हणजे शोल्डर रुंदी आहे 2 इंच आणि आता त्यामध्ये आपल्याला 1 इंच ॲड करायचं.